हाय हॅलो नमस्ते, मी पूजा, मी आणि बरंच काही या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत करते. आज मी तुम्हाला कांद्यांपासून एक अप्रतिम अशी रेसिपी दाखवणार आहे. कांद्यांची जर तुम्ही ही रेसिपी केली तर एकदा केल्यावर नेहमीच कराल आणि एकदा जर 2 कांद्यांपासून ही रेसिपी केली ना तर नेक्स्ट टाईम 4-5 कांद्यांची कराल. इतकी चविष्ट होते आणि टिकते सुद्धा आठवडाभर आरामात. त्यामुळे नक्कीच ही रेसिपी एकदा संपूर्ण पहा आणि केल्यानंतर मला कमेंट करून नक्कीच कळवा की तुम्हाला माझी ही रेसिपी कशी वाटली. तर पहा, त्यासाठी मी इथे 2 मीडियम साईजचे कांदे घेतलेले आहेत. कांद्याची आपल्याला फक्त वरची साल काढून घ्यायची आहे. तर बघा, इथे संपूर्ण कांद्याची अशा पद्धतीने साल काढून घेतलेली आहे. आता व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे कांदा आपल्याला कट करून घ्यायचा आहे. कांद्याचा जो पुढचा भाग असतो तो काढून घेतलेला आहे मी. संपूर्ण कांद्याचा असा पुढचा भाग काढून घेते आणि मग पुढच्या कृतीकडे वळूया. तर बघा, व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे अशा पद्धतीने कांदा कट करून घ्या. थोड्या मोठ्या मोठ्या साईजमध्येच बघा इथे मी कांदा कट केलेला आहे. थोडक्यात काय, जो कांद्याचा अर्धा भाग आहे त्याच्या मी 4च फोडी केलेल्या आहेत, म्हणजे एका कांद्याच्या 8 फोडी करायच्या त्या आपल्याला. तर पाहू शकता तुम्ही अशा पद्धतीने. आता ह्याची एक एक पाकळी छान अशी मोकळी करून घ्यायची हातानेच. ह्याचा आपण पुढे काय करणार ते नक्कीच पहा. ही रेसिपी तुम्ही अगदी कशासोबतही खाऊ शकता आणि इतकी कमाल होते की नेहमीच करावंसं वाटेल. जर तुम्ही माझ्या चॅनलवरती नवीन असाल, अजून सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज मी जोपर्यंत ह्या कांद्याच्या स्लाईस करून घेते तोपर्यंत एक सबस्क्राईब नक्कीच करा आणि त्याचबरोबर जर व्हिडिओला लाईक केलं नसेल तर एक लाईकसुद्धा करा, कारण तुमचं एक एक लाईक, एक एक सबस्क्राईब हे नवीन यूट्यूबरसाठी खूप जास्त मोलाचं आहे. तर पाहू शकता इथे मी एक टोमॅटो घेतला आहे, त्याच्या बिया काढून घेणारे मधल्या अशा पद्धतीने. टोमॅटो कट करण्यापूर्वीच धुवून घ्यायचा. टोमॅटो मी स्वच्छ धुवून घेतला, त्यानंतर ना असा मधनं कट करून त्याच्या बिया काढून घेते. तर बघा इथे मी बिया काढून घेतलेल्या आहेत. आता आपण ह्या टोमॅटोचे सुद्धा थोडे मोठे मोठेच असे काप करून घेऊया. तर बघा व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे तुम्ही सुद्धा अशा पद्धतीनेच टोमॅटोचे काप करून घ्यायचे. आणि मी 2 कांदे घेतले होते तर त्याला बघा मीडियम साईजचा एक टोमॅटो घेतलेला आहे. टोमॅटो खूप जास्त घ्यायचा नाही आहे, कांदा जास्त आणि टोमॅटो कमी घ्यायचा आहे. तर पाहू शकता तुम्ही इथे क्वांटिटी दिसेल तुम्हाला, बघा अशा प्रमाणामध्ये घ्यायचे. आणि इथे हा मोठ्या पाकळ्या आहेत लसणाच्या, त्यामुळे मी 5 घेतलेल्या आहेत. जर तुमच्याकडे लहान असतील तर 2 जुडी लसूण घ्या, म्हणजे 2 गड्डी इतका लसूण घ्यायचा आहे तुम्हाला.
तर पाहू शकता आता एक चाळण घेतली आहे, पुरणाची चाळण आहे ही. यामध्ये मी लसूण, टोमॅटो आणि कांदा घालून घेणार आहे. तुमच्याकडे जर अशी चाळण नसेल तर आपली वड्या उकळायची चाळण असते ना, त्यामध्ये घेतलं तरी चालेल, किंवा तेही नसेल तर जर इडली पात्र असेल तर त्यात केलं तरीसुद्धा चालेल. आपल्याला हा कांदा छान असा वाफेवून घ्यायचा आहे, म्हणजे काय हा वाफेवरच शिजवायचा आहे आपल्याला कांदा. मग तुम्ही कशातही घालून शिजवलात तरीसुद्धा चालणार आहे. ह्या चाळणीमध्ये जर शिजायला ठेवला तर खूप लवकर शिजला जातो, कारण की सगळीकडनंच वाफ व्यवस्थित लागते, त्यामुळे मी ह्या चाळणीत ठेवलं आहे. 2 बेडगी मिरच्या घातलेल्या आहेत मी यामध्ये, असेल तर घाला, नसेल नाही घातली तरीसुद्धा चालणार आहे. बेडगी मिरचीमुळे आपल्या रेसिपीला रंग छान येणार आहे, त्यामुळे मी बेडगी मिरची घातली आहे. खाली पातेल्यामध्ये पाणी घेतलेलं आहे आणि पाणी छान गरम करायचं आहे आपल्याला नंतरनं. म्हणजे काय, पातेल्यामध्ये पाणी घ्यायचं, त्याच्यावरती चाळण ठेवायची, झाकण ठेवायचं आणि 5 मिनटं होऊन द्यायचं. मीडियम गॅसवरती 5 मिनटं बरोबर कांदा होऊन दिला आहे. बघा मिरची एकदम सॉफ्ट झाली आहे. ह्या चाळणीमध्ये वाफ लवकर लागते. जर तुम्ही वड्या उकळायची चाळण घेत असाल तर जरा जास्त वेळ ठेवा, म्हणजे 7-8 मिनटं तरी ठेवा. आता हा छान कांदा झालेला आहे, ह्याला जरा थंड होऊन द्यायचा आणि त्यानंतरनं मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून घ्यायचे. तुमच्या हाताला सोसेल इतपत त्याला थंड करायचा. जर खूप गरम असेल तर मिक्सरमध्ये वाटताना अंगावरती उडू शकतं, त्याची काळजी घ्या. आता बघा हे कमी आहे त्यामुळे एका बॅचमध्ये मिक्सरला असं फिरवून होईल. जर जास्त असेल तर 2 बॅचमध्ये तुम्ही कांदा बारीक करून घेतलात तरी चालेल. इथे पाहू शकता हे मिश्रण छान असं एकदम बारीक मी इथे वाटून घेतलेलं आहे. पाण्याचा एक थेंबही घालायचा नाही आपल्याला, न पाणी घालताच हे छान असं वाटून घ्यायचे. आता मी एका वाटीमध्ये दही काढून घेते. दही कसं लावायचं हे मी माझ्या जे जुनं चॅनल आहे त्यावरती ऑलरेडी अपलोड केलेला आहे व्हिडिओ, तुम्ही नक्कीच जाऊन पहा. जुनं चॅनल कोणतं ते तुम्हाला माहीत नसेल तर मी आणि बरंच काही असं सर्च केलं तर तुम्हाला लगेचच माझं जुनं चॅनल दिसेल, मी आणि बरंच काही. तर ठीक आहे, इथे बघा कढई घेतलेली आहे. कढईमध्ये तेल घालून घ्यायचं आहे आपल्याला. तेल तुम्ही तुमच्या अंदाजे घाला, पण ह्या रेसिपीला तेल थोडं जास्त असेल तर ती खायला अजून छान लागते, त्यामुळे मी थोडंसं जास्तीचं तेल घातलं आहे. तेलामध्ये मोहरी घातली आहे, मोहरी छान तडतडून दिली. त्यानंतर 1 चमचा उडीद डाळ घालायची आपल्याला. आता इथे जिरं घालायचं आहे आपल्याला. उडीद डाळ, जिरं आणि मोहरी छान तेलावरती अशी तडतडली की लगेचच हिंग घालून घ्यायचं आणि भरपूर अशी बारीक कट केलेली कोथिंबीर घालायची.
कोथिंबीर भरपूर घाला म्हणजे ही रेसिपी अजून छान लागते. या पद्धतीने जर तुम्ही एकदा ही रेसिपी केली ना तर नेहमी कराल आणि टिफिनसाठी सुद्धा आवडीने नेतील, इतकी छान होते आणि फ्रीजमध्ये ही रेसिपी आरामात 8 दिवस टिकते. आता पुढे काय आणि कसं करायचं ते पहा. व्हिडिओ इथपर्यंत पाहिलाच आहे, अजूनही लाईक केलं नसेल तर प्लीज एक लाईक नक्कीच करा, कारण की एक सेकंदही लागणार नाही लाईक करायला आणि सबस्क्राईब करायला. तर बघा सुके मसाले ॲड करूया. सगळ्यात आधी मी इथे हळद घातलेली आहे, त्यानंतरनं बेडगी मिरची पावडर घातली आहे आणि त्यानंतरनं लाल तिखट घातले. त्याचबरोबर आपल्याला धना पावडरसुद्धा यामध्ये घालून घ्यायची आहे. खूप बेसिक मसाले लागतात, अगदी जास्तीचे मसाले घालायची गरज नाही आहे. या बेसिक मसाल्यांमध्येच हा पदार्थ खूप जास्त चविष्ट होतो. तिखट वगैरे तुम्ही तुमच्या अंदाजे कमी जास्त करू शकता. मसाले तेलामध्ये काही सेकंद परतवून घेतले, त्यानंतरनं दही घालायचं. दही तुम्ही आधीच फेटून घेतलं तरीसुद्धा चालेल किंवा असं डायरेक्ट घातलं तरीसुद्धा चालेल. दही घातल्यानंतरनं कंटिन्यू असं हलवत राहायचं, म्हणजे दह्याच्या गुठळ्या आहेत त्या फुटतील आणि व्यवस्थित एकजीव होईल सगळ्या मसाल्यांसोबत हे दही. बघा किती छान चमचमीत दिसते ना, खूप छान लागतं खायलासुद्धा. एकदा तुम्ही नक्कीच ट्राय करा. आता आपण चवीनुसार मीठ घालून घेऊया. मीठ बेतात घालायचं, कारण की क्वांटिटी कमी आहे, आपण कांदे पण कमी घेतलेले आहेत, तर मीठ थोडं बेतात घालायचं. आता हे मीठसुद्धा सगळं एकजीव करून झालं की जे वाटून घेतलेलं मिश्रण होतं कांदा टोमॅटोचं ते घालून घेऊया. तुम्हाला हवं असल्यास तुम्ही फोडणीमध्ये सुद्धा लसूण घालू शकता, ठेचून किंवा मग बारीक असा कट करून. तो दाताखाली आला की अजून छान लागतो. जर तुम्हाला आवडत असेल तर नक्कीच घाला. आता हे छान असं मिक्स करून घेऊया. बघा अशा पद्धतीने छान मी मिक्स करून घेतले. आता एका रेसिपीमध्ये बऱ्याचदा मी 2 रेसिपी सांगत असते माझ्या जुन्या चॅनलवरती. हे चॅनल तर अर्थात नवीन आहे, त्यामुळे प्लीज सबस्क्राईब करा पटापट. खूप नवीन चॅनल आहे, लवकर लवकर आपल्याला 1000 सबस्क्रायबर कंप्लीट करायचेत. आता यावरती झाकण ठेवून छान वाफ काढून घेऊया आपण. दुसरी रेसिपी सांगते मी तुम्हाला. जर तुमच्याकडे उकडलेला बटाटा असेल ना तर या ग्रेव्हीमध्ये घाला तो आणि एक 2-3 मिनटं छान असं होऊ द्या. ती रेसिपीसुद्धा खूप छान लागते, ती बटाट्याची भाजी खूप छान लागते. सेम हीच फोडणी द्यायची, सेम सगळं हेच करायचं, फक्त बटाट्याचे काप घालायचे त्यामध्ये, किंवा जर तुमच्याकडे पनीर असेल पनीरचे काप घातले तरी चालेल, किंवा दुसरी कोणतीही भाजी असू द्या, जर तुम्ही या ग्रेव्हीमध्ये घातली ना तर तिला एक रिच लुक येणार, रिच टेस्ट येणार आणि खरंच ती भाजी खूप जास्त छान लागणार. तुम्ही बटाटा घाला, दोडका घाला वाफेवून, किंवा मग अजून इतर कोणत्याही भाज्या ज्या तुम्हाला आवडत असतील ना त्या घाला. अगदी मेथी घातलीत ना तीसुद्धा खूप कमाल होईल, त्यामुळे नक्कीच एकदा ट्राय करा. तर आता बघा इथे मी ही चटणी एका ह्याच्यामध्ये काढून घेते. एक 3 ते 4 मिनटं मी होऊन दिली ही चटणी. आणि जे तुम्हाला इथे थालीपीठ दिसतात ते ह्याचा थंबनेल मी इथे दिला आहे बघा. ही रेसिपी मी लवकरच आपल्या चॅनलवरती अपलोड करणार आहे, कदाचित उद्याच करेल. त्यामुळे जर तुम्ही नवीन असाल तर पटकन सबस्क्राईब करून घ्या, कारण की ही कोबीची एकदम परफेक्ट आणि एकदम वेगळी अशी थालीपीठं मी केलेली आहेत, वेगळी फोडणी देऊन, त्यामुळे नक्कीच पहा. आणि वरती जे दिसते कोथिंबीरीच्या देठांपासनाची रेसिपी, त्याचेसुद्धा मी थालीपीठ केलेले आहेत, ते सुद्धा ह्या चटणीसोबत खूप जास्त छान लागतात, ते सुद्धा पहा. ते मी जुन्या चॅनलवरती टाकलेले आहेत, त्यामुळे माझ्या दोन्ही चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, कारण की खूप वेगळ्या युनिक अशा माझ्या चॅनलवरती रेसिपी असतात. त्याचबरोबर थोडा पारंपरिक टच असतो आणि खायला खूप चविष्ट असतात. तुम्हाला माझी आजची ही रेसिपी कशी वाटली ते नक्कीच मला कमेंट करून कळवा. नवीन असाल तर जाता जाता सबस्क्राईब करा आणि लाईकसुद्धा करा. उद्या भेटूया पुन्हा एका नवीन रेसिपीसोबत. बाय.